राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी 11 वाजता सर्वपक्षीय बैठक. अमित शहा, किरण रिजिजू बैठकीला सरकारचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणार. सगळ्या पक्षांना बैठकीचं निमंत्रण पाठवलंय. आज बोलावण्यात आलेल्या सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीला महाविकास आघाडीचे नेते उपस्थित राहणार. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे, संजय राऊत आणि अरविंद सावंत उपस्थित असतील. सर्वपक्षीय बैठकीला अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल उपस्थित राहणार, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे उपस्थित राहणार. सर्वपक्षीय बैठकीत राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेही सहभागी होणार. बैठकीत पंतप्रधान मोदींनीही सहभागी व्हावं, काँग्रेसची मागणी. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर हानी झाल्याची पाकिस्तानची कबुली. 37 जण ठार झाल्याचा दावा. निरपराध नागरिकांचा जीव गेल्याचा पाकिस्तानचा कांगावा. ऑपरेशन सिंदूरनंतर संपूर्ण पाकिस्तानात प्रचंड घबराट. इस्लामाबाद, लाहोरमध्ये रात्रभर ब्लॅकआउट. रावळपिंडी, कराचीतही रात्रभर ब्लॅकआउट. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानचा सीमेवर सातत्यानं गोळीबार. रात्रभर पाकिस्तानी तोफांचा एलओसीवर गोळीबार. भारतानेही पाकिस्तानला दिले सडेतोड उत्तर. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्कर अलर्ट मोडवर. जम्मूतील आंतरराष्ट्रीय सीमा आणि नियंत्रण रेषेवर अलर्ट लागू. पाकिस्तानातील ज्या भागात ऑपरेशन सिंदूर पार पडलं त्या भागातील सॅटेलाइट इमेजेस समोर. बागलपूरच्या जामिया मशीद परिसरातील हल्ल्याआधीची आणि हल्ल्यानंतरची दृश्य समोर. पाकिस्तानमध्ये झालेल्या नुकसानीचे फोटो समोर आले. मॅक्स टेक्नॉलॉजीने घेतलेल्या सॅटेलाइट फोटोतून जैश ए मोहम्मदच्या तळाचं झालेलं नुकसान.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.